अगदी नाकात नथ, डोळ्यावरती गॉगल आणि नऊवारी साडीमध्ये महिला बुलेटवरती स्वार आहेत. मुंबईत गुढीपाडव्याची क्रेजच काही न्यारी दिसतीये. डोळ्यावरती किंवा पदरावरती दबंग स्टाईलनं लावलेला तो गॉगल, डझनभर बांगड्या घातलेला हात बुलेटच्या हँडलवरती आणि अशा कडक लुकमध्ये मराठमोळ्या तरुणी शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्या आहेत. गिरगावातूनच या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी. पाहूयात की नेमका उत्साह तिथे कसा आहे.
आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं दरवर्षी गिरगावमध्ये रॅलीज निघतात. तशीच रॅली यंदा देखील जी आहे ती निघणार आहे आणि आपण बघतोय की इथे अनेक मुली ज्या आहेत त्या अगदी नटून थटून अगदी या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आलेल्या आहेत. प्रत्येकीकडे वेगवेगळा मेसेज देखील आहे.
सो बेसिकली यावर्षी दोन हजार पंचवीसची गिरगावची शोभायात्रेची माय मराठी ही कॉन्सेप्ट आहे, ही थीम आहे. सो ती थीम मी फॉलो केली आहे. त्या थीमसाठी मी थोडंसं बाईकला डेकोरेशन केलं, सरस्वती आणि महाराजांचं एक अस्तित्व असावं म्हणून त्यासाठी मी शिवमुद्रा टाकलेली आहे आणि मी महाराष्ट्र काढलेला आहे, त्याच्यावरती आपले स्वर आणि व्यंजन काढलेले आहे, जे आपले मराठी बोली ज्याच्यातून बोलली जाते. सो ते मी म्हणजे बोलतात आपली बेसिकली आपली मराठी भाषा, आपली मराठी जी बोली आहे त्याचा आपण प्रचार करतोय किंवा आपण त्याचा जागर करतोय.
अ, स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठाननी जी थीम रचलेली आहे त्याच्यानुसार मी सरस्वतीचा पेहराव केलेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मराठी भाषा ही एक अभिजात भाषा म्हणून दर्जा दिला तिला, त्याचा मला अभिमान वाटतो. महाराष्ट्र म्हटलं तर जय महाराष्ट्र.
मला ॲक्च्युली प्रॉपर डेकोरेट करायचं होतं, पण आजच्या दिवशी गोंड्याचं हे खूप मोठं महत्त्व आहे, म्हणून मग हा एक स्पेशल आहे.
थीम जी आहे ती माय मराठी आहे, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि हाच दर्जा कायम राहावा आणि अगदी अटकेपार झेंडा ज्या पद्धतीनं मराठ्यांनी रोवला त्याच पद्धतीनं मराठी भाषा देखील ही अटकेपार जावी, मराठी भाषेचा गौरव देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात करण्यात यावा, असं खरं तर मेसेज या रॅलीच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन प्रवीणसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.